नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. मी आपणासमोर यासाठी आलो की वाय एस महाजन यांची लोकसभा निवडणूक ते दोन हजार चोवीसची प्रतापराव जाधवांची लोकसभा निवडणूक याचं अवलोक अवलोकन मी आपणासमोर ठेवणार आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रतापराव उभे आहेत. मोदीजीच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून भाजपचा पाठिंबा आणि अजितदादा पवारांच्या गटांचा पाठिंबा. प्रतापराव जाधव गेली तीस वर्षापासून सत्तेत आहे. पंधरा वर्ष आमदार, माजी मंत्री, पंधरा वर्ष खासदार, लोकसभेचे दोन समितीचे सभापती. वास्तविक पाहता एवढी कारकीर्द असल्यावर प्रताप जाधवांची निवडणूक ही प्रताप जाधवांना खूप सोपी आणि सोयीची आणि सोपी जायला पाहिजे. त्यातही दुधात साखर. प्रतापरावांना यावेळेला सहा आमदारांचा पाठिंबा होता. जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघातील सहा आमदारांचा पाठिंबा प्रतापरावांना होता. सहा आमदारांना मिळालेली मते इतकी जर प्रतापरावांना मिळाली आणि चार माजी आमदारांचा पाठिंबा होता, दोन सिंदखेडाच्या मतदारसंघाचे माजी आमदार, दोन बुलढाणा मतदारसंघाचे माजी आमदार, त्यांचं वर्षच हो. जर एवढं जर पाहिलं तर प्रतापरावांनी घरी बसून निवडून यायला पाहिजे होतं. तरी पण या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि गुलाबराव पाटील यांनी बुलढाण्यात तीन सभा घेतल्या. एकनाथराव शिंदेनी खामगावात एक सभा घेतली उपमुख्यमंत्र्यासह. इतकंच काय तर जवळपास नितीन गडकरी चिखलीमध्ये, गोविंदा चिखलीमध्ये, दानवे आणि अब्दुल सत्तार बुलढाण्याच्या त्या भागात, जे पी नड्डा वरवंड बकालला जे देशाच्या भाजपचे अध्यक्ष आहेत, संजय राठोड हे येणार होते, पंकजाताई मुंडेंनी दुसरबीडला सभा घेतली. मग एवढे मंत्री जर आले आणि त्यांनी सभा घेतल्या, त्यांच्या सभांचा परिणाम, सहा आमदाराच्या पाठिंब्याचा परिणाम, चार माजी आमदाराच्या पाठिंब्याचा परिणाम, स्वतः प्रतापराव जाधवाच्या कामाचा लेखाजोखा हे जर पाहिलं तर जितके उमेदवार आहे यांचे डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे.
आणि जर यांचे डिपॉझिट जप्त नाही झाले तर मी समजेल प्रतापराव जाधव पडले. या महाराष्ट्रात इतका राजकीय पाठिंबा एकाही उमेदवाराला भेटला नाही. सहा आमदार, चार माजी आमदार, डझनभर व्ही आय पी सभा, प्रतापराव स्वतः तीस वर्ष राजकीय कारकीर्द आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे हेलिकॉप्टरनं आले, एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि लोक सांगतात त्यांनी आमदारांना खर्चासाठी निधी आणला होता. माझा भरोसा नाही बसत, परंतु जर लोक सांगतात तर आपण ऐकलं पाहिजे. मग इतकं जर पाठबळ आहे प्रतापरावांना, इतक्या पाठबळाची काय का आवश्यकता पडली आणि वरच्याही लोकांना यांना इतकं पाठबळ देण्याची का आवश्यकता वाट वाटली? मी तर म्हणेल एवढ्या पाठबळावर प्रतापराव जाधवांनी सगळ्या उमेदवारांच्या अनामता जप्त करायला पाहिजे आणि जर नाही जप्त केल्या तर मी निश्चित सांगेल प्रतापराव निवडून जरी आले तरी पडल्यासारखे आहे आणि प्रतापरावांनी आपली हार मानली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. धन्यवाद.